व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे, म्हणून आज हा खास व्हिडिओ प्रपंच आपण करत आहोत. आतापर्यंत आपण POP हा शब्द ऐकलेला आहेच. POP म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस. मात्र सध्या काही दिवसांपासून एक शब्द खूपच चर्चेत आलेला आहे, तो म्हणजे POK. POK म्हणजे काय तर pakistan ऑक्युपाईड kasshmir. Congress सातत्यानं ही मागणी केली जात आहे, हा प्रश्न उपस्थित केला जात आहे की जर भारतीय लष्करानं पाकिस्तानवर इतकी मोठी कारवाई pahalgam घटनेनंतर केली तर मग यांनी POK हातात का घेतलं नाही? POK हातात घेण्याची ही चांगली संधी होती. किती इंच POK आपण घेतला असा प्रश्न Uddhav Thackerayनी सुद्धा विचारला. मात्र हे सगळेजण एक गोष्ट विसरले की pahalgam घटनेचा बदला घेण्यासाठी operation sindoor राबवण्यात आलं आणि operation sindoor जेव्हा सुरू झालं तेव्हा फक्त दहशतवाद्यांना ठेचायचंय आणि हे कीटक मारायचे, हे किडे मारायचे आहेत इतकंच ठरलेलं होतं. POK काबीज करण्यासाठी, आपल्या ताब्यात घेण्यासाठी ही कारवाई अजिबात नव्हती हे लष्करानं स्पष्ट केलेलं होतं. मात्र आपल्याकडचे POP म्हणजेच pakistan ऑक्युपाईड सायकोलॉजी असलेले नेते कायम पाकिस्तानचीच भाषा बोलत आहेत. POP म्हणजेच pakistan ऑक्युपाईड सायकोलॉजी, यांची मानसिकता ही pakistan ऑक्युपाईड आहे. यांच्या मनावर, यांच्या मेंदूवर पाकिस्तानी विचारधारेचा इतका पगडा आहे की हे पाकिस्तानी विचारधारेचे अधीन झालेले आहेत. भारताने पाकिस्तानवर जी लष्करी कारवाई केली ती त्यांच्यावर सर्वात मोठी नामुष्की होती. भारताने दाखवून दिलं की अरे पाकड्या, तुझी अवकातच नाही रे. पाकिस्तानने आपल्यावर सुद्धा हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र आपल्या वायुसेनेच्या डिफेन्सने, एअर डिफेन्सने पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला परतवून लावलेला आहे, त्यांना तोंडावर पाडलेला आहे. तरीही आपल्याकडचे pakistan ऑक्युपाईड मेंटॅलिटी असलेले, सायकोलॉजी असलेले जे काँग्रेसी दळभद्री नेते आहेत त्यांची एक एक विधानं ऐका मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल की अरे आपण भारतात राहत आहोत की पाकिस्तानात राहत आहोत. अशा प्रकारे आपलेच काँग्रेसचे हे नेते असले प्रश्न विचारत आहेत. या सगळ्या काँग्रेसी पाकिस्तानी विचारधारा असलेल्या नेत्यांचा बुरखा डराडरा फाडण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. प्रपंच परिवाराच्या ज्या योजना सुरू आहेत त्यांपासून थेट मदत करायला आपण सुरुवात केलेली आहे. आम्ही काही दिवस फील्ड वर्कवर होतो, त्यामुळे ऑफिसला जाता आलं नाही आणि त्यामुळे अनेक कामं पेंडिंग राहिली होती. ती कामं आता सुरू करण्यात आलेली आहेत. जसे की लोकांच्या मेसेजेसला प्रतिसाद देणं, लोकांनी पाठवलेल्या सहकार्य आणि सन्मान निधीच्या पावत्या बनवून त्यांना दे, हे काम जोरात चालू झालेलं आहे. विनंती आहे, आपण जी मदत लोकांपर्यंत पोहोचवत आहोत ती आणखी जास्त पोहोचवता यावी यासाठी परिवाराला बळकट करण्यासाठी परिवाराला सहाय्य करा. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे वाटतं, जो सहकार्य निधी किंवा सन्मान निधी तुम्हाला पाठवता येईल तो अवश्य पाठवा. G Pay number, phone Pay number तुम्हाला देण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये Bank Details देण्यात आलेले आहेत प्रपंच परिवाराचे. ज्यांना डायरेक्ट बँक ट्रान्सफर करायचे आहे ते बँक ट्रान्सफर सुद्धा करू शकतात. आता बघूया pakistan ऑक्युपाईड सायकोलॉजी असलेले Congress चे दळभद्री विचारधारेचे, पाकव्याप्त विचारधारेचे नेते कसे बरळत आहेत.
अभी जो कुछ हुआ वो मैं मानता हूं कि पूरी तरह से वो बिहार के चुनाव को ध्यान में रख के किया जा रहा है.
ಮತ್ತು ನಮ್ಮ ಈಗೇನು ನಾವು ಹೆಚ್ಚು ಕಡಿಮೆ ಚುಟ್ಪುಟ್ಟು ಯುದ್ಧಗಳು ನಡೆದಿವೆ.
अब इस बारे में कोई सवाल पूछना ये क्या गलत है डेमोक्रेसी में कि हमारा कितना नुकसान हुआ है, हमारी कितनी कैजुअलिटी हुई है, हमारे कितने सैनिक का नुकसान हुआ है, हमारे कितने राफेल का ये हुआ है. अभी तो चाइना मेड 5000 ड्रोन उन्होंने भेजा, वो चाइना के थे. उस ड्रोन की कीमत 15,000 है, उसमें कुछ नहीं होता है. उसके लिए हमने 15 लाख का ये दागा गया, वो क्या बोलते हैं उसको, नहीं 15, हमारी मिसाइल की कीमत 15 लाख थी एक ड्रोन गिराने के लिए, वो 15,000 का ड्रोन, वो चाइना की उसके पीछे पॉलिसी थी. ये भी कहा जाता है, ऐसी भी चर्चा ये बहुत जोर से है. सच्चाई क्या है, सच्चाई क्या है, ये मुझे नहीं पता, पर ये चाइना के 5-6 हजार ड्रोन हिंदुस्तान में भेजे गए, उसको गिराने के लिए हमने 15-15 लाख का मिसाइल उसके ऊपर छोड़ा, उसको ध्वस्त करने के लिए डाला गया. ऐसी बहुत सारी चर्चा है. हमारे राफेल, 4 राफेल या 3 राफेल गिराए गए, ऐसी चर्चा है. तो सरकार ने स्पष्टीकरण देना चाहिए कि हमारा ये नुकसान नहीं हुआ, हमारा फायदा हुआ, ये सच्चाई है. हमने इतना भारत pakistan का नुकसान किया है, भारत का कुछ नहीं हुआ है, बता देना चाहिए. युद्ध के बाद बताने को कोई कमजोरी है, गलत है, ऐसा मैं नहीं समझता हूं. और अभी हिंदुस्तान में पहली बार हुआ है कि जो युद्ध विराम होने के बाद, वार रुकने के बाद में कोई विजय रैली निकालकर बताना जा रहा है, तो ये भाजपा की क्या राजनीति है?
यह हमारा लिए जानना बहुत जरूरी है. देश के कितने हवाई जहाज गिरे, देश को क्या नुकसान हुआ और कितने आतंकी बच के भाग गए, ये जानना हम सबके लिए बहुत जरूरी है.
ಏನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ? ಸುಮ್ಮನೆ ಬೂಟಾಟಿಕೆಗೆ 4 ಫ್ಲೈಟ್ ಮೇಲೆ ಕಳಿಸ್ಬಿಟ್ಟು ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ಇದ್ ಮಾಡೋದಾ? ಇದಕ್ಕೆ ಪರಿಹಾರನ ಇದು? 28 ಜನ, 26, 28 ಜನ ನಮ್ಮ ಭಾರತೀಯರಿಗೆ ಗಂಡಸರು ಸತ್ರಲ್ಲ, ಆ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಇದೇನಪ್ಪ ಪರಿಹಾರ ಕೊಡೋದು? ಆ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಇದೇನ ನೀವು ಸಮಾಧಾನ ಮಾಡೋದು? ಆ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಇದೇನ ನೀವು ಗೌರವ ಕೊಡೋದು? ಏನ್ ಮಾಡ್ಬಿಟ್ಟಿದೀವಿ? ಅಲ್ಲಿ ಹೊಡೆದ್ ಬಿಟ್ವಿ, ಇಲ್ಲಿ ಹೊಡೆದ್ ಬಿಟ್ವಿ, ಇಲ್ಲಿ ಹೊಡೆದ್ ಬಿಟ್ವಿ. ಇನ್ನೊಂದು ನಿಮ್ ಟಿವಿಗಳಲ್ಲಿ ಏನ್ ತೋರಿಸ್ತಾರೆ ಅಂದ್ರೆ, ಎಲ್ಲ ನೀವು ತೋರ್ಸೋದೊಂದಾದ್ರೆ ಅವ್ರು ತೋರ್ಸೋದೊಂದು, ಅವ್ರು ತೋರ್ಸೋದು ಇವರೊಂದು. ಇವ್ರು ಹಿಂಗ್ ಹೊಡೆದಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ, ಇವ್ರು ಹಿಂಗ್ ಹೊಡೆದಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ, ಇನ್ನೊಬ್ರು ಹಿಂಗ್ ಹೊಡೆದವ್ರೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಯಾವ್ದು ನಂಬೋದು, ಯಾವ್ದು ಬಿಡೋದು? ಯಾರು ಹೊಡೆದಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಏನ್ ಡಿಕ್ಲರೇಷನ್, ಯಾರು ಸತ್ತಿದ್ದಾರೆ, ಏನಾಗಿದೆ, ಏನು?
हम लोग उम्मीद कर रहे थे कि जवाब ऐसा होना चाहिए कि पता चले कितना नुकसान हुआ और कितनों को मार पाए, इसकी भी घोषणा होनी चाहिए.
क्या चुन चुन के आतंकवादी मार दिए गए? दोबारा तो pahalgam नहीं होगा?
जो कुछ 9 मई को हुआ और जो कुछ उससे पहले इंडिया ने 6 और 7 मई की शाम को हमला करके किया, उसमें ज्यादा फर्क नहीं है, बल्कि शायद हमने ज्यादा, हमारी उस सियासी जमात ने ज्यादा नुकसान पहुंचाया pakistan को, क्योंकि जो काम दुश्मन बरसों में नहीं कर सका, दहाइयों में नहीं कर सका, वो हमने खुद अपने मुल्क का नुकसान कर दिया.
महाराष्ट्रातले काँग्रेसचे नेते ज्यांच्याकडे कोणीही लक्ष देत नाही, जे काँग्रेसमध्ये rahul gandhi यांच्या नजरेमध्ये येण्यासाठी, सोनिया गांधी यांच्या नजरेमध्ये येण्यासाठी अनापशनाप बकवास करत असतात, ते विजय वडेट्टीवार असं बोललेले आहेत की पाकिस्तानने 15-15 हजाराचे, 5-5 हजाराचे ड्रोन पाठवले आणि ते 5-5 15-15 हजाराचे ड्रोन पाडण्यासाठी आपण 15-15 लाखाच्या सिस्टीम्स वापरल्या S-400. काय बोलावं या माणसाच्या मानसिकतेला. अरे ते 5 हजाराचे असो किंवा 15 हजाराचे असो, त्या ड्रोन्सने सोडलेले मिसाईल जर भारताच्या नागरी परिसरामध्ये पडले असते तर किती मोठी हानी झाली असती याचा विचार करत नाही का वडेट्टीवार तुम्ही? हे लोक कुठलं रंगीत सरबत पित असावेत की यांच्या मेंदूमध्ये असले विचार येत असतील? तुम्हाला भाजपचा द्वेष करायचा आहे, तुम्हाला मोदींचा द्वेष करायचा आहे, मान्य आहे ना, आम्ही म्हणतो ना की करा ना द्वेष, काढा ना यांच्या चुका, बनवा यांच्यावर मीम्स, काहीच हरकत नाही आहे. पण म्हणून भारतीय लष्कराने जी कारवाई केलेली आहे पाकिस्तानवर त्यावर प्रश्नचिन्ह उघडणारे तुम्ही कोण? तिकडे त्या sushama andhare सुद्धा म्हणताय लष्कराने पुरावे द्यावेत म्हणे, आणि हे असले कसले पुरावे असतात? अहो लष्कराने कितीतरी पुरावे दिले. यावेळी लष्कराला माहीत होतं की आपल्याच देशातली ही कीड लागलेली जी नेते मंडळी आहेत, ही जी पाक मानसिकतेची नेते मंडळी आहेत, यांना पुरावे द्यावे लागणार आहेत, म्हणून कारवाई करताना सगळं शूटिंग करण्यात आलेलं आहे. बरं, यांना पुरावेच पाहिजे असतील तर मग यांनी थोडं pakistan मीडिया काय बोलतोय हे सुद्धा बघून घ्यावं ना हो. pakistan मीडियामध्ये काय घटना घडलेली आहे, तिथल्या सामान्य नागरिकांनी सुद्धा तिथे कसे हल्ले झाले, तिथे काय परिस्थिती निर्माण झालेली आहे, हल्ले झाल्यानंतर काय परिस्थिती निर्माण झालेली आहे, हे सगळं चित्रण केलेलं आहे आणि सोशल मीडियावर टाकलेलं आहे. झालंय ना व्हायरल, जगानं बघितलं ना अख्ख्या. मात्र तरीही त्यांच्या 5,000च्या ड्रोनसाठी तुम्ही 15 लाख रुपये कशाला वापरले, ही उधळपट्टी आहे वगैरे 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 असली वायफळ बडबड हे फक्त चाटुकार काँग्रेसी नेतेच करू शकतात. आजची पाकिस्तानची परिस्थिती काय आहे? पाणी अडवलं तहानेनं मरणार, पाणी सोडलं पुरात मरणार. शहबाज शरीफ पासून त्यांचे DGMO आणि त्यांचे परराष्ट्र मंत्री सातत्याने भारताला फोन करत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की अमित भाई, narendra modi साहेब, जयशंकर साहेब, किमान अहो फोन तरी उचला आमचे. आपण बसू, बैठक करू, बोलू, तोडगा काढू. <coughs> भारतात करायची नाही का बैठक? चला अमिरातीमध्ये करूया, दुबईला करूया, सलमान शेख समोर बसूया, त्याला मध्यस्थी करायला लावूया. नाहीतर आपण अमेरिकेमध्ये जाऊया, ट्रम्पला सोबत घेऊया, पुतीनला सोबत घेऊया आणि यावर तोडगा काढूया. कारण आज pakistan ओपन झालेलं आहे. FATF मध्ये सुद्धा, म्हणजेच IMF कडून जी मदत मिळते यांना, यांना एक्सपोज करण्यात आलेलं आहे. इथून पुढे यांना हे असे अब्जावधी डॉलर्सची भीक मिळणार नाहीये. ही pakistan ची अवस्था झाली आहे operation sindoor नंतर. आणि operation sindoor हे युद्ध नव्हतंच. राज ठाकरे म्हणतात की 5-6 आतंकवादी मारण्यासाठी युद्ध करणं हा मूर्खपणा आहे. अहो, तुम्हाला कोणी सांगितलं हे युद्ध म्हणून? तुम्ही तुमच्याच मनाच्या कशा कंड्या पिकवता? भारतीय लष्कराने याला कधीतरी युद्ध असं संबोधलेलं आहे का? अजिबातच नाही. तर भारतीय लष्कर काय म्हणतंय, ही एक कारवाई आहे. pahalgam घटनेनंतर pakistan ला कायमस्वरूपी लक्षात राहील असा धडा शिकवायचा म्हणून ही कारवाई करण्यात आलेली आहे. आणि या कारवाईला, या शस्त्रबंदीला तुम्ही युद्धबंदी कसं काय म्हणू शकता? कारण DGMOंनी स्पष्ट केलेलं आहे, मोदींनी स्पष्ट केलंय, amit shah आंनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की युद्धबंदी वगैरे काही झालेलं नाहीये, शस्त्रबंदी झालेली आहे, शस्त्रसंधी झालेली आहे. उद्या pakistan ने जर परत कुरापती करायला सुरुवात केली तर operation sindoor पुन्हा चालू होईल. operation sindoor बंद नाहीये, तर operation sindoor सध्या स्थगित आहे. मात्र हे समजून घ्यायचंच नाहीये या लोकांना. त्याचं कारण असं आहे की आता इथून पुढे ज्या राज्यांमध्ये निवडणुका लागणार आहेत, म्हणजे आता पुढच्याच वर्षी बघा उत्तर प्रदेशमध्ये निवडणुका आहेत, त्याचप्रमाणे अनेक राज्यांच्या निवडणुका लागोपाठ आता सुरूच होतील. तिथे Congressला बळकटी हवी आहे. मग लोकांना भ्रमित करायचं, मग लोकांची मनं वळवायची आणि narendra modi कसे चुकीचे आहेत, मोदी कसे नुसतेच परदेशी दौरे करत असतात आणि देशाचा पैसा उधळत असतात, हे यांना समोर आणायचं. अहो कळलं ना, आम्हाला कळलं, सर्वसामान्य लोकांना कळलं की मोदींनी इतके परदेश दौरे का केले, मोदींनी इतके परदेश दौरे का केले असा प्रश्न हे करतात का? तर pakistan च्या बाजूने चीन आणि टर्की हे दोन राष्ट्र उभे होते या कारवाईच्या दरम्यान, मात्र भारतासोबत कोणीच उभं नव्हतं. मग narendra modiंनी इतके दौरे करून साध्य काय केलं? तर narendra modiंनी इतके दौरे करून साध्य एवढंच केलेलं आहे की इतक्या मोठ्या जगभरामध्ये pakistan ला साथ फक्त टर्की आणि चीनच दिली, बाकी कोणी दिलेली नाहीये. आणि हा जो प्रश्न आहे की भारताला का साथ दिली नाही इतर देशांनी, गरजच नाहीये. सगळ्यांना माहिती आहे, ये सबका बाप है, ये नया भारत है, ये घर में घुसेगा भी और ठोकेगा भी. आलं लक्षात? मित्रांनो, काँग्रेसी चाटुकार नेते जे आहेत हे केवळ चाटुकार नाही आहेत, तर हे देशद्रोही आहेत.
भारतीय लष्करावर जे जे प्रश्नचिन्ह उभारतात ना, मग त्या sushama andhare असोत किंवा हे काँग्रेसी चाटुकार, हे सगळे देशद्रोही ठरतात. मग ह्या देशद्रोह्यांना फार सिरियसली घेऊ नका आणि यांच्या भूलथापांना बळी पडून लष्करावर प्रश्न विचारू नका. हे कसे खोटारडे आहेत हेच दाखवण्यासाठी, हेच तुमच्या समोर मांडण्यासाठी आजचा हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जाता जाता पुन्हा एकदा विनंती, परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत, थेट मदत पोहोचवणं सुरू झालेलं आहे. गेले काही दिवस आम्ही स्वतः फील्ड वर्कवर होतो, त्यामुळे अनेकांना आम्हाला संपर्क साधता आलेला नाहीये. अनेकांची प्रत्यक्ष बोलणी सुद्धा सुरू झालेली आहेत आणि इथून पुढे हे काम मोठ्या प्रमाणावर सुरू होणार आहे. काही जण शंका व्यक्त करत आहेत की अरे नक्की खर्च काय चाललाय आपल्याला जरा कळवा. काय होतं माहिती का, आपण जर या सगळ्या गोष्टींचं डॉक्युमेंटेशन ओपन करायला सुरुवात केली ना तर त्यावरही लोक बोलायला सुरुवात करतात की बघा बघा चमकोगिरी करू लागले, चमकोगिरी करू लागले. त्याच्यामुळे आम्ही आता ते खूप सावध राहून किंवा अगदी मोजक्याच पद्धतीनं ते समोर आणणार आहोत सगळं. त्याचं कारण असं आहे की व्हायला काय की चांगलं काम करण्यासाठी साथ द्यायला कमी आणि आडवे जाणारेच जास्त येऊ लागलेत मध्ये. पण हरकत नाही, आपण जो निर्णय घेतलेला आहे तो आपण तडीस नेणार आहोत. स्वाभिमानी hindu प्रपंच परिवार आपण वाढवणार आहोत आणि या स्वाभिमानी hindu माता बंधू भगिनींपर्यंत, शेवटच्या बंधू भगिनीपर्यंत सुद्धा आपण मदत पोहोचवणार आहोत, यांच्या अडीअडचणीला उभे राहणार आहोत. मात्र यासाठी संसाधनं कमी पडतायत, म्हणूनच विनंती, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराला बळकटी देण्यासाठी पुढे या, सहकार्य करा. सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवण्यासाठी Google Pay number, phone pay number तुम्हाला देण्यात आलेला आहे. डायरेक्ट बँक ट्रान्सफर करायचे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमचे Bank Details दिलेले आहे. विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवार बळकट करण्यासाठी सहकार्य करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.